एकदा आपल्याकडे bailgada स्पर्धा घ्यावी. माणदेशी महोत्सवापासून व्यक्तिगत आपण अजून bailgada स्पर्धा घेतली नाही असं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की भाऊ, या भागात झाली नाही अशी स्पर्धा झाली पाहिजे आणि पहिलं बक्षीस जेसीबी असलं पाहिजे. आता फक्त जेसीबी देऊन चालणार नाही, त्याच्या खाली पण दिलं पाहिजे ना अजून काय. त्यामुळं चिंता करू नका. आता लवकरच दिवाळी आलेली आहे. तर दिवाळीत आचारसंहिता लागते का मला माहिती नाही. दिवाळीत जर आचारसंहिता लागली नाही तर दिवाळीत आपलं जेसीबीचं मैदान होईल, चिंता करू नका. जेसीबी सोबत खाली अजून काय लागेल, थार लागेल, बुलेट लागेल, सगळं करू. काही चिंता करू नका, जे लागेल ते बक्षीस आपण करू. पण आमच्या या सहकाऱ्यांचं एकदा मनाची शांती होईल अशा पद्धतीचं मैदान या माणदेशी मातीमध्ये आपण घेऊया, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. सगळ्या bailgada मालकांचं मनापासून स्वागत करतो आणि ही उज्ज्वल परंपरा अशीच चालू राहावी अशा पद्धतीची नाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.